नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग थोडासा खास होणार आहे, कारण आज आहे शिवजयंती. सर्वप्रथम 19 फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त आपणास व आपल्या परिवारास माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीनिमित्त आज आपण भगवा हलवा बघणार आहोत, म्हणजेच गाजराचा हलवा करणार आहोत. शिवजयंती म्हटल्यानंतर भगवा कलर तर आलाच, तर मग आज आपण भगवा गाजराचा हलवा करणार आहोत आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कशी बनवणार आहे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता गाजराच्या हलव्याची आपण रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला गाजराचे शेंडे कापून घ्यायचे आहेत साईडचे आणि 3 असे मोठे मोठे गाजर घ्यायचे आहेत. आणि बघू शकता मी पाण्यामध्ये गाजर आता स्वच्छ धुवून घेणार आहे, जे की धूळ माती काही बसलेली असेल ना, बाजारातून आणलेली आहेत, कारण शक्यतो धूळ माती खूप बसते, तर स्वच्छ पाण्याने सर्वात अगोदर तुम्हाला गाजर धुवून घ्यायचे आहेत. आणि नंतर एक सुती कपडा असेल ना, माझ्याकडे इथे रुमाल होता आणि त्या रुमालाने मी याला थोडे गाजर ओले झाले होते म्हणून मी याला पुसून घेत आहे छान असं. आता आपली गाजर चॉपरच्या साहाय्याने आपण हे करून घेऊया, त्याचे साल काढून घेऊया. आता सर्वात अगोदर आपल्याला छान असे गाजरचे साल काढून घ्यायचे आहेत आणि नंतर गाजर खिसून घ्यायचे आहेत. साल काढले ना की मेन म्हणजे खिसताना पण गाजराचा कलर छान येतो. आणि बघा असे लाल लाल गाजर घ्यायचे, जे की आपला कलर भगवा, तर भगवा गाजराचा हलवा दिसला पाहिजे आपला. न कलर वापरता मी आज लाल भडक गाजराचा हलवा तुमच्यासाठी करून दाखवणार आहे आणि माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की रेसिपी बनवू शकता आणि लहान मुले तर खूप आवडीने खातील. यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे जर टाकले तर तुमच्या लहान मुलांना हा गाजराचा हलवा मी बनवलेला नक्कीच आवडेल. एकदा नक्की बनवून बघा आणि मला रेसिपी कमेंट करून सांगा की तुम्ही बनवली का नाही आणि रेसिपी कशी झाली हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. सर्व काही गाजराचे साल मी चॉपरच्या साहाय्याने काढून घेतले आहेत. आता खिसणीमध्ये तुम्हाला छान असे गाजर खिसून घ्यायचे आहेत. खिसताना बारीक खिसणी आहे ना त्यालाच खिसायचं आहे, जे की गाजराचा हलवा आपला खिसल्यानंतर पण छान असं होईल. आता इथे अख्खं गाजर खिसत नव्हतं म्हणून मी थोडेसे तुकडा केला त्याचा, आतमध्ये आतल्या भागातून तुकडा केला आणि छान असं गाजर आता मी खिसून घेणार आहे. बघू शकता छान असं बारीक बोळातून तुम्हाला गाजर हे मस्त खिसून घ्यायचं आहे. आता छान असं आपलं गाजर खिसून होतंय तोपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता गाजर छान असं मी खिसून घेतलेलं आहे, बघू शकता मस्त आता आपलं गाजर खिसून झालेलं आहे. बघू शकता किती बारीक असं मी गाजर खिसलेलं आहे की नाही. मग असंच गाजर तुम्ही खिसायचं खिसणी वाटं, कारण माझी जरा खिसणी खराब झालेली आहे, कारण माझी ती वरतून ते दांडा असतो ना खिसणीचा तोच माझ्याकडनं मोडलेला आहे. चला असू द्या, काही होत नाही. छान असं मी गाजर तरी पण खिसून घेतलं आहे खिसणी वाटं. आता माझ्याकडे मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, गाजराचा हलवा तर बनवायचा आहे पण माझ्याकडे तूप अवेलेबल नाही. तुम्ही यामध्ये तूप नक्की टाका म्हणजे छान होईल तुमचा गाजराचा हलवा. असा पण माझा पण मस्त झालेला, पण सांगू शकते तुपातला गाजराचा हलवा खूप बेटर लागतो आणि छान पण लागतो. आता छान असं मी तेल थोडंसं टाकलेलं आहे आणि परतून घेतलेलं आहे गाजर छान असं तेलामध्ये. आणि नंतर इथे 3 गाजरासाठी मी एक वाटीभर साखरेचा वापर केलेला आहे. आता 3 गाजरामध्ये मी वाटीभर साखर टाकून छान असं साखर विरघळेपर्यंत तुम्हाला हलवत राहायचं आहे. मस्त आता आपलं हलवून बघू शकता किती पाणी सुटले, साखरेला पाणी पण सुटतं आपल्या. आता छान असं आपल्या साखरेला पाणी सुटलं आहे, असंच हलवत राहायचं. आता त्यामध्ये तुम्हाला मस्त वाटीभरच दूध घ्यायचं आहे. म्हणजे काय काय प्रमाण लागणार आहे मी तुम्हाला सांगते. वाटीभर 3 गाजरासाठी वाटीभर साखर, वाटीभरच दूध घ्यायचं आहे आणि मस्त आता दूध आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. असंच आपल्याला हलवत राहायचं आहे दूध आटेपर्यंत, कारण गाजर म्हणजे गाजर पण गोड असतं आणि साखर पण गोड असते, तर खाली चिटकू नये म्हणून छान असं हलवत राहायचं आहे सारखंच तुम्हाला. आता मस्त असं हलवून झालं की त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके जे आहेत ते मी यामध्ये घालणार आहे. तर मी सर्वात अगोदर काजू बदाम घातलेले आहेत आणि नंतर मनुके टाकायचं माझं स्किप म्हणजे झालं, कारण इथे दाखवायचं विसरले. मनुके पण घाला, छान होतं गाजराचा हलवा. तयार आहे आपला भगवा गाजराचा हलवा. बघू शकता कलर पण किती छान आला की नाही, भगवा भगवा. असं शिवरायांची जयंती म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल झालं पाहिजे, त्यामुळे मी ही गाजराच्या हलव्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला हे देखील सांगायला विसरू नका. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.